गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गौरव करण्यात येणार असून यामध्ये प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, आरोग्य सेविका, महिला डॉक्टर, ग्रामसेविका, तलाठीनी, तेजस्विनी महिला बचत गट, सी आर पी उमेद बचत गट, पोलीस कर्मचारी यांच्यासह विविध समाजसेविकांचा संतोष माने फाउंडेशनच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गौरव करण्यात येणार असून यामध्ये प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, आरोग्य सेविका, महिला डॉक्टर, ग्रामसेविका, तलाठी, तेजस्विनी महिला बचत गट, सी आर पी उमेद बचत गट, पोलीस कर्मचारी यांसह विविध समाजसेवकांचा संतोष माने युथ फाउंडेशन याच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. आजच्या युगात महिला घरापासून ते सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय यासह विविध क्षेत्रात योगदान देत असताना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करत आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात त्यांचा त्या योगदान मोठे असते. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांनी मिळून महिलांचा सन्मान करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. महिला सक्षमीकरण व सामाजिक क्षेत्रात अमूल्य योगदान देऊन राष्ट्रनिर्माणासाठी नेहमी अग्रेसर असणाऱ्या आपल्या बहिणींना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सन्मान करणे हे आपले सर्वांसाठी अभिमानास्पद आहे, असे संतोष माने यांनी यावेळी सांगितले. Ramlal Nimbhore, A I News, Khultabad.